कणकवलीच्या सभेत उद्धव ठाकरेंनी थेट केंद्रीय मंत्री नारायण राणेंना इशारा दिलाय तू आडवा ये तुला गाडूनच जातो असं ठाकरेंनी ठणकावलंय भाजप नेत्यांच्या विरोधात भाषण करून दाखवा असं चॅलेंज नारायण राणेंनी दिलं होतं त्याचा खास ठाकरे शैलीत उद्धव ठाकरेंनी समाचार घेतला बाळासाहेब नाही तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणा ते काय तुमच्या वर्गात होते का असा सवालही त्यांनी मोदी शहाना उद्देशून केलाय कोणीतरी मला धमकी दिली आता आपल्यामध्ये मराठीत काही म्हणी आहेत आता त्या म्हणी मी काही केलेल्या नाहीत आणि तुम्ही पण केलेले नाहीत त्याच्यामुळे म्हणीतली नावं ही मी तर काही ठरवलेली नाहीये पण एक म्हण अशी आहे शुभ बोल रे नार्या आता मी येतो म्हटल्यानंतर कसे येतात बघतो मी येऊन उभा आहे परत कसे जातात बघतो तू आडवा येच तुला गाडूनच पुढे जातो आडवाच आहे तू अरे लाज वाटली पाहिजे दोन तीन वेळा एकदा तुझ्या इकडे तुला आडवा केला मग मा माझ्या घरात तिकडेहून उभा राहिला तिकडे तुला साफ, साफ करून टाकला लाज नाही लज्जा नाही बडून बडबडतोय आपला बडबडतोय बडबडतोय म्हणून म्हटलं शुभ बोल रे आता नाव मी काय ठेवलेलं नाही पण मोदी आता काय देशाचे प्रश्न विसरून गेलेत आणि मग काँग्रेस काय करणार ज्यांची मुलं जास्त आहेत त्यांना तुमची संपत्ती काढून देणार अहो तुम्हाला राजकारणात मुलं नाही होत आम्ही काय करू शकतो आमचा काय दोष आहे म्हणून आमची मुलं तुम्हाला कडेवर घ्यावी लागत आहेत पण ते घेत करताना भाजपचं काय झालंय ती कचरा उचलण्याची गाडी येते ना गावात कचरा जो आपण घराबाहेर टाकतो तो कचरा उचलतात गाडीत टाकतात आणि आता निवडणुकीमध्ये असं मी कुठे पाहिलेलंच नव्हतं ते पहिल्या प्रथम बघतोय कचऱ्याचं प्रदर्शन लावलंय सगळे कचरे ज्याला बाळासाहेबांनी आऊट सांगितलं होतं हाच तू तुमचा इथला उमेदवार आहे हीच मस्ती होती त्यावेळेला तुला बघून घेतो तुझं अमुक करून घेतो काय घेतोस तू जा घे काय करायचं कर गेट आऊट राम मंदिर बांधलं चांगलं केलं की वाईट केलं अहो चांगलंच केलं पण जेव्हा तुमची हिंमत नव्हती तेव्हा शिवसेनेने पुढाकार घेतला होता बाळासाहेबांबद्दल बोलताना काल मोदी पण म्हणला नाही बाळासाहेब हे म्हणाले बाळासाहेब बाळासाहेब का तुमच्या वर्गात होते हा बाळासाहेब बाळासाहेब काय हिंदू हृदय सम्राट म्हणा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बोला तुम्ही हिंदू हृदय सम्राट बोलायला तुमची जीभ अडखळत असेल तर त्या जीभेला सरळ कसं करायचं ही माझी कोकणातली नव्हे संपूर्ण देशातली जनता जाणते